नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत पांढरे शुभ्र असे साबुदाण्याचे पापड एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी मेहनतमध्ये हे साबुदाण्याचे पापड होतात. चवीला अप्रतिम आणि खायला कुरकुरीत इतके छान हे साबुदाण्याचे पापड होतात. तर आपण हे पापड एकदा करून उन्हाळ्यामध्ये करून आणि वर्षभर स्टोअर करून हवे तेव्हा खाऊ शकतो. तर एकदम पांढरे शुभ्र हे पापड होतात आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये. तर चला वेळ न दौडवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे मी दोन किलोच्या प्रमाणामध्ये साबुदाण्याचे पापड करून घेणार आहेत. तेथे मी दोन किलोचे पॅकेट साबुदाणा घेतलेला आहे घेतलेला आहे आणि तो आता मी कापून एका मोठ्या भांड्यामध्ये सोडून घेतलेला आहे. तर दोन पाकिट मी येथे साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर दोन ते चार पाण्याने आपण याचा पूर्ण पांढरा स्टार्च काढून टाकायचा आहे आणि एकदम स्वच्छ मोकळा सुळसुळीत आपल्याला हा साबुदाणा भिजून घ्यायचा आहे. तर दोन तीन पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ असा चांगला धुवून घ्या नळाखाली. आणि यानंतर आपण आता पुन्हा एकदा एका चांगल्या पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आणि आपण हा ओव्हरनाईट सात ते आठ घंटे हा साबुदाणा रात्री भिजन भिजण्यासाठी ठेवणार आहेत आणि सकाळी याचे पापड आपण बनवून घेणार आहेत. तर येथे मी साबुदाणा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये जेवढा साबुदाणा आहे तेवढ्या थोड्याशा एक दोन इंच पाणी आपल्याला वरती ठेवायचं आहे. आणि आता हे आपण रात्रभर भिजण्यासाठी हा साबुदाणा ठेवून देणार आहेत आणि उद्या सकाळी आपण आता याचे पापड बनवून घेणार आहेत. तर आता आपण आपला साबुदाणा भिजला आहे की नाही ते चेक करून घेणार आहेत. तर सात ते आठ घंटे ते झालेले आहे. रात्रभर आपण हा साबुदाणा भिजण्यासाठी ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा साबुदाणा दुपटीने भिजून तयार झालेला आहे आणि एकदम मौसूद, एकदम मोकळा सुळसुळीत असा हा आपला साबुदाणा इथे भिजून तयार झालेला आहे. तर हा साबुदाणा आता आपण मोकळा करून घेणार आहेत आणि याचे आता पापड बनवून घेणार आहोत. तर येथे जेवढा आपला साबुदाणा आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला पातेल्यामध्ये पाणी ठेवून घ्यायचं आहे आणि पाण्याला छान अशी चांगली उकळ काढून घ्यायची आहे पाण्याची. आणि मी दोन किलोच्या प्रमाणाला एक कळशी येथे पाणी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे आणि हे पाणी आता आपण चांगलं असं उकळून घेणार आहोत. आणि आता चांगला आपला साबुदाणा आता मोकळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला हलवण्यास एकदम सोपे जाईल. तर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता येथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि हे मीठ आपण आता यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मीठ टाकून झाल्यानंतर हे मीठ आपल्याला चांगलं फेरून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ कुठेही राहणार नाही. तर मीठ चांगलं असं सर्वीकडून हलवून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. आणि आपला आता सगळा मोकळा केलेला साबुदाणा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे, तेव्हाच आपल्याला हा साबुदाणा यामध्ये सोडून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व साबुदाणा मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे सर्व असं हलवून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. तर सगळा साबुदाणा यामध्ये मोकळा करून घेतलेला आहे. आणि आपल्याला आता पंधरा ते वीस मिनिटं या पाण्यामध्ये आपल्याला साबुदाणा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर वीस एक मिनिटं ही प्रोसेस आपल्याला छानपैकी हलवून घ्यायची आहे. तर मधी मधी आपल्याला हा साबुदाणा हलवत राहायचा आहे, जेणेकरून पातेल्याला खाली चिटकणार नाही. तर यामध्ये मी पाच मिनिटं वरती झाकण ठेवून घेतले होते. तर दहा मिनिटं आपली झालेली आहे आणि अशा प्रमाणामध्ये आपण हा साबुदाणा छान असा हलवून घेतलेला आहे. तर हा पूर्ण आता शिजून तयार झालेला आहे. तर पातेल्यामध्ये जास्त प्रमाण झाल्यामुळे मी अर्धा साबुदाणा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये कलर टाकून वेगळा अर्धे त्याचे पापड बनवून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता येथे छान आपल्या साबुदाणा सत्तर टक्के चांगला शिजून तयार झालेला आहे. तर आपल्याला अजून तीस टक्के आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर दोन किलोच्या प्रमाणामध्ये हे साबुदाण्याचे पापड होतात, एकदम सुंदर असे पापड होतात. तर अर्धा साबुदाण्याचं पेज मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला हवा तो कलर टाकून आपण याचे वेगळे पापड बनवून घेऊ शकतो. तर मी अर्ध साबुदाण्याची जी खीर होती ती वेगळ्या भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडासा कलर ॲड करून ते वेगळे पापड कलरचे बनवून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा हा साबुदाणा इथे तयार झालेला आहे. एक चांगली उकळी आलेली आहे आणि साबुदाणा आपल्याला हा पूर्ण आपली खीर इथे साबुदाण्याची इथून शिजून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम त्याला आता चांगली अशी लाल पडलेली आहे आणि साबुदाणा चांगला पाण्यामध्ये आपला शिजलेला आहे. तर मी आता हे सर्व गच्चीवर घेऊन जाणार आहेत आणि आता आपण हे सर्व साहित्य गच्चीवर आणून एका मेन कापडावर हे वाळण्यासाठी टाकून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता येथे मी पहिले कलरचे जे पापड बनवले होते थोड्याशा प्रमाणामध्ये ते एका मेन कापडावर मी टाकून घेतलेले आहे. हे साबुदाण्याचे पळी पापड आता आपण उन्हामध्ये एका मेन कापडावर टाकून घेणार आहोत. तर पळीच्या सहाय्याने आपण अलगद अलगद हाताने हे पळी पापड टाकून घेणार आहोत. एकदम पसरट आणि खूप मोठा आपला पळी पापड येथे तयार होतो. मी छोट्या प्रमाणात करत नाही, एकदम मोठ्याच प्रमाणामध्ये मी हे साबुदाण्याचे पळी पापड करत असते. तर तुम्ही बघू शकता एकदम पसरण्याची सुद्धा गरज नाही, इतके छान आपले हे साबुदाण्याचे पळी पापड येथे तयार झालेले आहेत. तर दोन दिवस आपल्याला हे कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत. ते एक दिवस इथे झालेला आहे. एका दिवसाचे हे पापड मी काढून घेतलेले आहे आणि थोडेसे एक दिवस हे पापड ओलसर आहे, तर पुन्हा दुसऱ्या दिवशी आपण हे कडकडीत उन्हात वाळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एकदम काचेसारखे आणि पारदर्शक हे साबुदाण्याचे पापड इथे तयार झालेले आहे. तर एकदम आरशासारखे आपले हे पापड चमकता आणि खूप सुंदर हे पापड दिसत आहे. तर हे कलरचे सुद्धा तुम्ही पापड बघू शकता, हे देखील एकदम छान असे हे पापड इथे तयार झालेले आहे. आणि आता आपण हे दुसऱ्या दिवशी पुन्हा याला ऊन देणार आहोत आणि पुन्हा एकदा कडकडीत उन्हात हे वाळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले हे साबुदाण्याचे पापड एकदम सुंदर आणि एकदम छान झालेले आहे. तर खूप सुंदर आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर दुसऱ्या दिवशी देखील आपले हे पापड एकदम उन्हामध्ये वाळून तयार आहे. तर मी हे पापड तुम्हाला आता तळून दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम पांढरे शुभ्र असे हे पापड इथे तयार झालेले आहे. तर तेलामध्ये टाकताच पाच पट आपला हा पापड फुगतो.
तर तुम्ही बघू शकता पाच पटीने हा पापड तेलामध्ये फुगून तयार झालेला आहे आणि चवीला एकदम छान, एकदम कुरकुरीत आणि खमंग हा साबुदाण्याचा पापड इथे तयार आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मागच्या वर्षी साबुदाण्याच्या व्हिडिओला खूप जास्त व्ह्यूज आले होते, याही व्हिडिओला जास्त व्ह्यूज येऊ द्या आणि व्हिडिओला प्लीज जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर अशा पद्धतीने साबुदाण्याचे पापड इथे पांढरे शुभ्र तयार झालेले आहे. हे साबुदाण्याचे पापड एकदा करा आणि वर्षभर स्टोअर करून आपण हवे तेव्हा उपवासाला हे साबुदाणा पापड खाऊ शकतो. मुले ही आवडीने एकदम खातीन, मागून मागून खातीन आणि एकदम छान चवीला अप्रतिम झालेले आहे. पांढरे शुभ्र असे हे साबुदाण्याचे पापड आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ जरूर बघत जा. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.